नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे ग्लोबल ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. CTETच्या परीक्षेसाठी ग्लोबल ऑनलाईन तुमच्यासाठी घेऊन आले आहेत एक कंप्लीट कोर्स, ज्यात पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही असणार आहे. आणि या सिरीजमध्ये आपण शिकणार आहोत संपूर्ण मराठी व्याकरण आणि आज आपण बघणार आहोत भविष्यकाळ व काळाचे प्रकार व त्याचे काही MCQ प्रश्न. याआधी झालेला म्हणजेच वर्तमान काळ आणि भूतकाळ याचेही MCQ प्रश्नाची व्हिडिओ तुम्ही बघू शकता. जर का तुम्हाला पेपर 1 किंवा पेपर 2 ची बॅच घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. CTET परीक्षा म्हणजेच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा हे आपल्याला माहितीच आहे. या कंप्लीट सिरीजमध्ये आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत अभ्यासक्रमाचे व्हिडिओ लेक्चर्स जे लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही असतील, पूर्ण अभ्यासक्रमाचे नोट्स जे MCQ स्वरूपात असतील, 50+ अधिक मॉक टेस्ट तुमच्यासाठी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत आणि पूर्ण अभ्यासक्रमाचे MCQ notes ज्यात PYQ आणि आम्ही सेट केलेले क्वेश्चन पेपर असतील. आणि या कंप्लीट कोर्सची फीस फक्त 3000 रुपये आहे. जर का तुम्हाला पेपर 1 किंवा पेपर 2 असं वेगवेगळं घ्यायचं असेल तर ते प्रत्येकी 2000 रुपयाला पडतात. जर ही बॅच घ्यायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. आता आपण बघूया भाषा 1 आणि भाषा 2चा अभ्यासक्रम. आपल्याला माहितीच आहे 30 प्रश्न असतात 30 गुणांसाठी आणि भाषा आकलनमध्ये 15 प्रश्न हे न पाहिलेल्या परिच्छेदावर असतात आणि 15 प्रश्न हे कवितावर, एखाद्या नाटकावर, एखाद्या गद्यावर असतं, ज्यामध्ये आकलन, अनुमान, व्याकरण आणि शाब्दिक क्षमता यावर प्रश्न विचारलेले असतात. गद्य उतारा हा साहित्यिक असू शकतो, वैज्ञानिक असू शकतो, कथात्मक असू शकतो किंवा चर्चात्मक असू शकतो. इथे प्रश्नांमध्ये जास्त व्याकरणावर भर दिले जातं, त्यामुळे व्याकरण हे महत्वाचे ठरते. त्यानंतर आपण आपल्या आजच्या विषयाकडे वळूया, भविष्यकाळ. बघा, वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून जेव्हा एखादी क्रिया ही पुढे भविष्यात घडणार आहे असा बोध होतो तेव्हा त्याला भविष्यकाळ म्हणतात. भविष्यकाळ म्हणजे काय? पुढे होणारी गोष्ट जेव्हा आपल्याला समजून येते एखाद्या वाक्यावरून तेव्हा ते भविष्यकाळात ठरते. जसं की मी इंजिनियर बनेल, रमेश सिनेमाला जाईल, कधी जाईल माहिती नाही, पण भविष्यकाळात जाईल, कधीतरी जाईल, त्यामुळे ते भविष्य दर्शवते. त्यामुळे ते दोन्ही उदाहरणात आपल्याला समजते की ते भविष्यकाळात दर्शवत आहे, त्यामुळे ते भविष्यकाळात मोडेल. त्यानंतर एकूण भविष्यकाळात 4 उपप्रकार पडतात हे आपल्याला माहितीच आहे. भूतकाळ आणि वर्तमान काळासारखंच साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ आणि रीती भविष्यकाळ. याचप्रमाणे होतं वर्तमान काळ आणि भूतकाळ पण साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ, भूतकाळ असं सगळं होतं. त्यानंतर आपण आता बघूया सविस्तरपणे साधा भविष्यकाळ म्हणजे काय. जसं जेव्हा एखाद्या वाक्यात घडणारी क्रिया ही पुढील काळात घडणार आहे असे दिसून येते तेव्हा त्याला साधा भविष्यकाळ असे म्हणतात.
तर काय भविष्यकाळ म्हटलं तर म्हणजे पुढे होणाऱ्या गोष्टी, नंतर होणाऱ्या गोष्टी आणि यात इन, इल, एल, बार असं येतं. यावरून आपल्याला ओळखता येतं की भविष्यकाळात बोललं गेलं आहे वाक्य. जसं उदाहरण, उद्या परीक्षा संपेल, राम आंबा खाईल, सचिन क्रिकेट खेळेल, आई मंदिरात जाईल, मी पण लिहिणार. हे सगळं आहे भविष्यकाळात काळाचे उदाहरणं आहेत. त्यानंतर अपूर्ण भविष्यकाळ. अपूर्ण भविष्यकाळ म्हणजे एखाद्या वाक्याच्या क्रियापदाने दर्शवलेली कृती ही भविष्यकाळात चालू असते किंवा पूर्ण झालेली नसते. अपूर्ण म्हणजे पूर्ण न झालेली. हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की अपूर्ण म्हणजे पूर्ण न झालेली. तर इथे पूर्ण काय झाली नाही, क्रिया अपूर्ण राहते. अपूर्ण भविष्यकाळात क्रिया अपूर्ण राहते, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे दर्शवलेली कृती ही भविष्यकाळात सुद्धा चालू राहते, म्हणजे सुरू राहते. ठीक आहे. याचं काय आहे गणित? कर्ता अधिक कर्म अधिक क्रियावाचक शब्द अधिक त अधिक असेल किंवा असते. उदाहरण काय तर राम आंबा खात असेल, सुरेश गाणे गात असेल. समजलं? तर अपूर्ण आहे. मी जेव्हा पाहिलं होतं तेव्हा तो आंबा खात होता, त्यामुळे तो असेल आता. तर आंबा खात असेल असा आपण अंदाज बांधतो जेव्हा, तर भविष्यकाळात अंदाज बांधायचा झाला तर तो राम आंबा खात असेल, हे गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल. त्यानंतर पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण भविष्यकाळ म्हणजे काय? तर जेव्हा वाक्यातील क्रियापदाने दर्शवलेली क्रिया ही भविष्यकाळात असून ती पूर्ण झाल्याची जाणीव होते. पूर्ण भविष्यकाळात क्रिया पूर्ण होते, अपूर्ण भविष्यकाळात क्रिया अपूर्ण राहते. हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर त्याचं गणित काय आहे तर कर्ता अधिक कर्म अधिक क्रियावाचक शब्द ला, ले, ल्या, असेन, असेल असं सगळं असतं. त्यानंतर उदाहरण बघू. रामने आंबा खाल्ला असेल, मी इंजिनियर झालेली असेल, काही वर्षात मी इंजिनियर झालेली असेल, तर हे पूर्ण भविष्यकाळात येतं. ठीक आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की पूर्ण म्हटलं की क्रिया पूर्ण झालेली असेल आणि अपूर्ण म्हटलं तर क्रिया अपूर्ण राहिली असेल, म्हणजे सुरू राहिली असेल. त्यानंतर रीती. रीती भविष्यकाळ, रीती भूतकाळ, रीती वर्तमानकाळ हे आपण आधीच म्हणजे मी तुम्हाला ट्रिक सांगितली आहे. रीतीमध्ये रोज, नियमित, दररोज असे सगळे शब्द येतात. तर एकदा बघून घेऊया. जेव्हा एखाद्या वाक्यातून क्रिया ही भविष्यात नेहमी घडणारी असेल तर दर्शवली जाते, त्या काळाला रीती भविष्यकाळ किंवा चालू पूर्ण भविष्यकाळ असे म्हणतात. भविष्यात ही क्रिया घडतच राहणार असेल तर त्याला आपण रीती भविष्यकाळ म्हणतो. कर्ता अधिक कर्म अधिक क्रियावाचक शब्द अधिक जाईल, जाईल. जसं का मी रोज शाळेत जाईन, नेहा रोज अभ्यास करीत जाईल. तर रोज अभ्यास करण्याची क्रिया काय होतं? रोज होत आहे, त्यामुळे ते रीती भविष्यकाळात मोडे. त्यानंतर बघूया साधा भविष्यकाळ. बघा, मी निबंध लिहीन. अपूर्ण भविष्यकाळ मी निबंध लिहित असेन. पूर्ण भविष्यकाळात निबंध लिहिला असेल. मी आधीच सांगितलं, अपूर्ण याच्यामध्ये क्रिया ही अपूर्ण राहते आणि पूर्ण याच्यात क्रिया ही पूर्ण झालेली राहते, त्यामुळे निबंध लिहिला असेल, लिहून झाला असेल. आणि रीती भविष्यकाळात मी निबंध लिहित जाईन.
आता ती क्रिया रोज घडते, त्यामुळे ते भविष्यकाळातही घडेल असं आपण समजून चालतो. त्यामुळे ते रीती भविष्यकाळामध्ये मी निबंध लिहित जाईल असं असं राहील. ठीक आहे, आता आपण काही प्रश्न बघूया, त्यावरून तुम्हाला समजूनच जाईल. बघा, कविता ग्रंथ वाचेल. सांगा बघू, कविता ग्रंथ वाचेल. तर हे साधा भविष्यकाळ आहे ना, एक साधं वाक्य आहे. कविता ग्रंथ वाचेल, तर ते काय येईल? ते साधा भविष्यकाळात येईल. त्यानंतर बघूया, मी चित्र काढत जाईन. सांगा बघू, काढत जाईन, मी चित्र काढत जाईन, तर ते काय येईल? ते रीती भविष्य काळात येईल. या गोष्टीवरून, या वाक्यावरून आपल्याला काय समजत आहे की मी चित्र काढत जाईन, भविष्य काळात ती घटना रोज होणार आहे, त्यामुळे ते मी चित्र काढत जाईन हे रीती भविष्य काळात येईल. ठीक आहे. त्यानंतर लता फुले वेचत असेन. फुले वेचत असेन, पूर्ण झाली आहे का क्रिया? बघा जरा, अपूर्ण. लता फुले वेचत असेन म्हणजे मी ज्या उद्या जाईन किंवा मी परवा जाईन तेव्हा ती फुलेच वेचत असेल, तर ती क्रिया सुरूच राहील ना, पूर्ण नाही झाली राहील, त्यामुळे ती अपूर्ण आहे. आणि पूर्ण झाली असती तर ती पूर्ण भविष्यकाळात असती. त्यानंतर बघूया, ताईने राखी बांधली असेल. आता सांगा बघू, राखी बांधली असेल, राखी बांधून झालेली आहे. जर का मी उद्याचा विचार केला, ताईने राखी बांधली असेल, उद्या या वेळेवर जाणार तर ताईने राखी बांधली असेल, तर ते काय क्रिया ही राखी बांधायची पूर्ण झाली असेल, त्यामुळे ते काय येईल? पूर्ण भविष्यकाळात येईल. पूर्ण भविष्यकाळात येईल. ताईने राखी बांधली असेल, उद्या 4 वाजेपर्यंत ताईने राखी बांधली असेल, त्यामुळे ते पूर्ण भविष्यकाळात येईल. दादाने पैसे पाठवले असेल. सांगा बघू, दादाने पैसे पाठवले असेल, पूर्ण भविष्यकाळात येईल, कारण पैसे पाठवले असेल हे पाठवून झालेले असेल असं आहे, त्यामुळे ते पूर्ण भविष्यकाळात येईल. ती अपूर्णमध्ये येणार नाही, कारण क्रिया पूर्ण झालेली आहे तिथे पैसे पाठवायचे. त्यानंतर मी पत्राने निरोप कळवेल. मी पत्राने निरोप कळवेल हे आपलं खूप साधं वाक्य आहे. सांगा बघू, साधा भविष्यकाळ आहे. मी नॉर्मल वाक्य आहे, मी पत्राने निरोप कळवेल. कधी कळवेल, काय कळवेल, एकदम कन्फ्युज होण्याचं काही कारण नाहीये. हे साधा भविष्यकाळ आहे. अपूर्ण आणि पूर्णाच्या याच्यामध्ये आपण कधी कन्फ्युज होऊ नये, कारण आपल्या त्याच्यासाठी कॉन्सेप्ट क्लिअर पाहिजे आणि ते प्रश्न सॉल्व्ह करता करता येऊन जाईल, किंवा मी आता सांगितलंय कॉन्सेप्ट तर तुमचे क्लिअर झाले असावेत. समोरचं बघूया, सरकारने योजना जाहीर केली असेल. सांगा बघू, पूर्ण भविष्य काळात. उद्या जर का मी उद्या 4 वाजेपर्यंत सरकारने योजना जाहीर केली असेल तर क्रिया योजना जाहीर करण्याची क्रिया पूर्ण झालेली असेल, त्यामुळे ती पूर्ण भविष्यकाळात येईल. त्यानंतर सुनील नियमित शाळेत जाईल. आता मी सांगितलं होतं नियमित, रोज, दररोज हे शब्द आले तर डोळे बंद करून रीती भविष्य काळाकडे टिक करायचं.
बघू आपला उत्तर बरोबर आहे की नाही. रीती भविष्यकाळ, नियमित, रोज, दररोज हे सगळं रीतीमध्ये येतं. त्यामुळे फक्त तुम्हाला वाक्य वाचावं लागेल आणि हे ओळखावं लागेल की वाक्य भविष्यकाळात आहे, भूतकाळात आहे की वर्तमान काळात आहे. बाकी तिन्ही याच्यात रीती हे रीतीमध्ये सारखंच असतं. दररोज, नियमित आणि त्या व्यतिरिक्त असेल तर वाक्य असं दर्शवतं की ते आपल्याला समजूनच जाते ते रीतीमध्ये किंवा ती गोष्ट वारंवार भविष्यकाळात होणार आहे, त्यामुळे त्या रीती आहे हे समजून येतं. त्यानंतर रात्री पाऊस पडेल. सांगा बघू. साधा भविष्यकाळ आहे, रात्री पाऊस पडेल हे नॉर्मल वाक्य आहे. त्यानंतर रात्री पाऊस पडेल नाही. त्यानंतर सकाळी माझा निकाल लागेल. सकाळी माझा निकाल लागेल. सांगा बघू. याचं उत्तर आहे साधा भविष्यकाळ, सकाळी माझा निकाल लागेल. हे नॉर्मल वाक्य आहे की उद्या सकाळी माझा निकाल लागेल बहुतेक उद्या सकाळी. ठीक आहे. आता आपण हे प्रश्न बघितले आहेत भविष्यकाळावर. एकदा परत एकदा बघून घ्या तक्ता. बघा, साधा भविष्यकाळात मी निबंध लिहीन, अपूर्ण भविष्यकाळात मी निबंध लिहित असेल, पूर्ण याच्यामध्ये मी लिहिला असेल आणि रीतीमध्ये मी निबंध लिहित जाईल. यावरून आपल्याला भविष्यकाळ जे प्रश्न करायचे होते ते आपण केले. हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि जर का तुम्हाला ही बॅच विकत घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल, या पुढेही व्हिडिओ बघत राहायचं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि thank you.